दोन हजार दहा मध्ये सांगडीमध्ये बुरुड समाजाचं संमेलन भरले होतं. त्यावेळेस आमदार नाना पटोले होते आणि सांगडीच्या लोकांनी त्या ठिकाणी बुरुड समाजाचे पूर्ण संमेलन भरलं होतं. आणि सभा का आयोजित केली, अधिवेशन नाव दिलं त्याला, आणि त्यामध्ये एकही आपल्या समाजाचा नाही, लोक होते परंतु आयोजित कोण केलं, त्यामध्ये संचालन करणारे कोणी नाही ना प्रास्ताविक करणारे कोणी नाही, फक्त अशोकजी हिरापुरे, मनोहर हिरापुरे आणि तिथले काही दोन दोन चार लोक हे पुढे पुढे, यांना काही स्टेजवर बोलता येत नव्हतं. मी त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मला म्हटलं की गुरुजी तुम्हाला असं असं करावं लागतो, कारण की आमदारांनी आम्हाला सांगितलं ना, आम्ही आयोजित केलं का आपल्या लोकांना बांबू मिळाला पाहिजे. बांबू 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 हा पहिलेपासून विषय आहे. त्या ठिकाणी बघितलं, काही घाबरू नका म्हटलं, आपण आहोत आपल्या समाजाचे. मी प्रस्तावित केलं आणि माझ्या साळा जो होता त्याला सांगितलं संचालन तू कर, आणि जे काही बुरुड समाजाचे व्यथा आहेत त्या ठिकाणी त्यांच्यासमोर मांडले. त्या ठिकाणी आमदार साहेब पटोले, जे नाना पटोले आहेत, त्यांनी एक खांडेकर नावाचे नागपूरचे हे त्यांचा जो व्यवसाय आहे आता तुमच्यासमोर मांडलेला आहे, ते त्यांच्या त्या ठिकाणी त्यावेळेस खांडेकर म्हणून मला आठवते, खांडेकर आडनाव त्यांचं, की ते व्यापारी म्हणून ते त्यांना बोलवलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून.
डबल नको नको डबल नको लिहा, डबल नको लिहा, डबल डबल नको लिहा.
आणि त्यांनी सांगितलं की बांबू हा तुम्हाला वीजभर आणि हातभर बांबू पासून किती रुपयाचं उत्पन्न तुम्हाला मिळू शकते त्यावेळेस सांगितलं. पंधरा वीस वर्ष पंधरा सोळा वर्षाच्या पूर्वी बघा त्या गोष्टी खूप माहिती दिली त्यांनी. आणि त्यावेळेस आमदार नाना पटोलेंनी म्हटलं होतं की माझं स्वागत आहे, आपल्या लोकांनी मोठे मोठे हार आणले होते, मोठे मोठे हे आणले होते. ते तेव्हाच ते म्हटलं होतं दोन तीन लोकांनी की तुम्ही जर तुम्ही तुम्ही हे एवढं कलाकार आहात बुरुड समाजाचे, तुमच्या हाताने बनवलेले जर असे असे त्यावेळेस काही साहित्य असते त्याच्याने जर आमचं स्वागत केलं असतं तर आमचं भाग्य समजलं असतं का बा हा बुरुड समाज खरोखरच किती कलाकार आहे आणि आहे कलाकार, परंतु त्यावेळेस कोणाला सुचलं नाही. मित्रो, सांगण्याचं एक माध्यम हे आहे की आपण कलाकार आहोत आणि आदिवासी क्षेत्रातले आहोत. चुकून आपल्याला दलितमध्ये गणण्यात केलं गण गणना करण्यात आलं, परंतु आपण मूलतत्व आपला बांबू व्यवसाय हा जंगलाशी संबंधित असल्यामुळे आपण आदिवासी पहिले आहोत आणि म्हणून आणि कलाकारही आहोत. या दोन्ही गोष्टी जर विचारात केलं तर आपली खरोखर त्या कलाकारच्या माध्यमातून आपण जर प्रयत्न केलं तर खरोखर आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आता एवढं काय आपल्याला माहीत होतं का? होतं. बांबू पासून काय काय बनवल्या जाते हे सगळं माहिती होतं, परंतु तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही. आणि पोहोचलं तरी कोण बनवेल, कशाला बनवेल, त्याला साहित्य म्हणजे बघा आपण मोठे मोठे हारे, मोठे मोठे वडगे वडगे सुप, मोठे मोठे हे धनगर लोक ते शिरड्या त्या लहान लहान ते त्याला झाकाले मोठे मोठे काहीतरी ते बनवतात, ते तेंदवे एवढे मोठे मोठे बनवतो आणि त्याला बांबू भरपूर लागतो. या एका बांबूपासून आता सांगितलं की हे वस्तू एका बांबूपासून दहा पंधरा जर बनवलं तुमचं उत्पन्न किती होईल? एका बांबूपासून तुम्ही एक शेनोळी दोन शेनोळी होत असतील. शेनोळी म्हणजे ते तीन कोळवी काहीतरी अडीच कोळवी असेल, ते शेनोळी शंभर रुपयाला विकत असेल तर एका बा एक बांबू जर तुम्हाला पन्नास रुपयाला मिळत असेल तर त्या दोन शेनोळीचे दोनशे रुपये, पन्नास रुपये मायनस करा, दीडशे रुपये तुमची रोज पडेल. आणि हे जर बनवले तर किती विचार करा तुम्ही. आणि म्हणून काळाची गरज ओळखून हे नऊ तरुण जे आहेत आपले पोरं, हे पिढीजात हा व्यवसाय आहे आणि हा लोप होऊ नये याकरिता या व्यवसायाकडे वळा तुम्ही. माझी कळकळीची विनंती आहे. आम्हाला सुद्धा वाटते की आपला बुरुड समाज हा अत्यंत गरीब आहे, अत्यंत मागासलेल्या बाकीच्या समाजाच्या तुलनेत जर तुम्ही एका रांगेत बसवलं ना तर अजूनही आपला समाज खूप मागे, खूप मागे. आम्ही लहानपणात बघत होतो, आमच्या गाव आमच्या गावात जैतपूर बारव्यामध्ये मांगटे चालत होते आणि मांगटे म्हणजे कोणाचे? कोष्टी समाज आणि बौद्ध समाज यांचीच मांगटे होते. ते बंद पडले म्हणून तो उपाशी राहिले का? उपाशी मेले का? आणि आम्ही त्यावेळेस बांबू नाही तर नवेगावला जाऊ, जंगलात जा, दहा दहा दिवस जंगलात राहून ते बास आणत आणि त्याचा पोट भरत. परंतु ते लोक मांगटे बंद झाले, कोष्टी लोक आणि बौद्ध समाज, ते लोक नागपूरला गेले, कोणी पुण्याला गेले, कोणी मुंबईला गेले. आणि बाबासाहेबांच्या विचाराने तो समाज आज शिक्षणात पुढे आहे, सगळ्या कार्यालयामध्ये सगळ्या बाबतीत पुढे. कारण काय? विचार महत्वाचा. या ठिकाणी आलेला आहो आम्ही फक्त सांगण्यासाठी नाही आलेला आहोत, विचार देण्यासाठी आलेला आहोत. प्राध्यापक हिरापुरे तळमळीनं सांगून राहिले आहे, डॉक्टर गराडे साहेब ते सुद्धा सांगणार आहेत, मी प्राध्यापक श्रीहरीजी नागपुरे मी सुद्धा तळमळीने तुम्हाला सांगतो की हा व्यवसाय जो आहे हा निरंतर पुढच्या दृष्टिकोनातून चालणारा व्यवसाय आहे.
तुम्हाला वर्षातून शंभर बांबू लागणार नाही, पाच पंचवीस बांबूनी तुम्हाला सहा सहा महिने पालन पोषण करेल असा हा व्यवसाय आहे. आणि म्हणून हा व्यवसाय शिकण्याचा प्रयत्न करा, शिका आणि संघटित व्हा, संघटित शिका, संघटित व्हा आणि मग आपल्या समाजाला घेऊन पुढे. कारण संत महात्म्याने सांगितलेलं आहे, आता मग काही सांगितलं की ज्या संतांनी विचार दिला त्या संताला या गावच्या लोकांनी धिक्कारून टाकलं, बाकीच्या समाजाने त्यांचे विचार घेतले आणि म्हणून हे वास्तू आपण ज्या ठिकाणी बसलेले आहोत त्या वास्तूला त्या त्या संतांचे विचार, आम्ही संतांच्या विचारांनी आम्ही शिकलो, गाव सोडलं आणि म्हणून आम्ही तुम्हाला उद्बोधन करत आहोत. कशा करता की आपला समाज जो आहे शेवटचा घटक तो पुढे यावा, त्याचा विकास व्हावा. एवढे काही सवलती मिळतात गव्हर्नमेंटच्या, आपल्या आपण अनुसूचित जातीमध्ये येतो, आपल्याला स्कॉलरशिप मिळतो, आपल्याला अनेक सवलती मिळतात, त्याचा उपयोग आपण करून घेत नाही. आणि जो समाज उपयोग करतो आज पुढे आहे, सगळ्या बाबतीत पुढे आहे, आर्थिक आहे, मानसिक आहे. आणि म्हणून कळकळीची विनंती आहे, पुन्हा जो बंडूजी गराडे आहे त्यांच्याकडून हे कला आहे, अनेक लोकांमध्ये येतात, तुम्ही बनवू शकता, नकारात्मक भूमिका बदलू नका, मला येत नाही म्हणून, परंतु हा कला कुशल तुम्ही शिका. आणि प्रत्येकाला जे काही आता एक लाखाचा ऑर्डर दिलेला आहे, प्रत्येकाने म्हणा या ठिकाणी की मी पन्नास करू शकतो, मी शंभर करू शकतो, मी दोनशे पाठवू शकतो, असे प्रत्येकाने म्हणा आणि करून आणा. जबाबदारी बंडूजी घेणार नाही, प्राध्यापक हिरापुरे आणि मी आहो आणि डॉक्टर गराडे आहे, आम्ही आम्ही आमच्या याच्यानं करू आणि त्या कल्याणकर साहेबांपर्यंत पोहोचू, हे आम्ही म्हणू. परंतु तुमची मानसिक तयारी तर करा पहिल्यांदा. तुमची जर मानसिक तयारी नसेल तर काही होणार नाही. आणि म्हणून हे शिकण्याचं माध्यम आहे, आपलं उन्नती करण्याचं माध्यम आहे. आर्थिक पाठबळ तुम्हाला लाभेल तर तुमच्या मुलांना पुढे जाण्याचं माध्यम आहे. एवढं बोलून मी माझ्या या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त केलं.
धन्यवाद सर.